नमस्कार. महाराष्ट्र शासनाची महिला सन्मान योजना, महिलांना करता येणारे प्रवास अन्य तिकीट एसटीच्या कोणत्या महामंडळामार्फत जनहितार्थ प्रसारित. धन्यवाद. कृपया लक्ष द्या. मागासवर्गीय विद्यार्थी विद्यार्थिनींकरिता शासकीय वसतिगृह योजना. विद्यार्थ्यांनो, होणार नाही तुमच्या राहण्याची.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा. अरे बघता काय? अरे बघता काय? हम सब, हम सब.
आज दिनांक 3 सप्टेंबर 2024 पासून राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं या प्रमुख मागणीसाठी राज्यभरात धरणे आंदोलन करण्यात येत आहे. एसटी कर्मचाऱ्यांची दिनांक 7 ऑगस्ट रोजी माननीय मुख्यमंत्री तथा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली वेतनवाढी संदर्भात. 2016 ते 20 तसेच 20 ते 24चा कामगार करार आर्थिक मागण्यासंबंधीचा प्रलंबित आहे, तो ताबडतोब पूर्ण करावा ही प्रमुख मागणी यासाठी पूर्ण राज्यभरात बेमुदत धरणे आंदोलन आजपासून चालू केलेलं आहे.
एसटी सेवा बंद केली.
धरणे आंदोलनाला पाठिंबा म्हणून उत्स्फूर्तपणे चालक, वाहक तसेच यांत्रिक कर्मचारी व सर्व आमचे जे काय इतर विभागीय कार्यालयातील कर्मचारी असतील त्यांनी याला पाठिंबा म्हणून सोबत आलेले आहेत.
प्रवाशांची तारांबळ उडाली सगळे.
त्याबद्दल प्रवाशांचे राज्य शासनासोबत या संदर्भात 2 महिन्यापासून चर्चा चालू असून शासन गांभीर्याने घेत नसल्यामुळे हे आज वेळ आले.
पण सण आता गणेशोत्सव समोर आलेला आहे, तर असं वाटत नाही का की बाबा आता येणारे जाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे या ठिकाणी आणि हे तुमचं आंदोलन चालू आहे?
शासन गंभीर नसल्यामुळे ही वेळ आलेली.
नाव सांगा.
राजेश काशीकर, विभागीय कार्याध्यक्ष, महाराष्ट्र एसटी कामगार संघ.